नमस्कार, ही पण एक सुंदर अशी ओवी आहे बघा, तुम्हाला खूप आवडेल. पहिली माझी ओवी ग पहिल्या नेमाची, सीता मी गायली श्रीरामाची. दुसरी माझी ओवी ग मारुती ब्रह्मचारी, त्याचेही उड्डाण लंकेवरी. तिसरी माझी ओवी ग अंजनीच्या बाळाला, लंकापुरी जाळून झाला तो काळा. चौथी माझी ओवी ग दुधाशी भावना, विनंती माझी रामा लक्ष्मणा, विनंती माझी रामा लक्ष्मणा. पाचवी माझी ओवी ग पाचही पांडवांना, बावंडाच्या पाटच्या सुखी ठेवा, बावंडाना पाटच्या सुखी ठेवी. अशा पद्धतीनं मी छोटीशी ओवी म्हटलेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.